710 रुपये, 710 रुपये बबलू शेठ.
725 रुपये.
725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये. बोला.
800.
चला 800, 900, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1310 रुपये, 1315 रुपये.
1100. 1200. मांड एवढं.
चला
1325 रुपये.
चला 1325 रुपये, 1350 रुपये आहे ना, 1350 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 650 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 610 रुपये,
मीडियम माल आहे 15.
700 रुपये.
700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये,
यम.
आर आर बोलता
700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
वजन तुम्हाला सांगतो मारून.
बोला.
500.
चला 500, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये. बोला गुरुशेठ बोला. 900 रुपये, 1000 रुपये,
1000.
25.
1025 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये,
50.
द्या.
1100 रुपये, 1100 रुपये,
आतून रे भाई, खालती आतून.
1000, 1100 रुपये, 1100 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये.
1500. सव्वा. साडे. मांड एवढं.
बोला. 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
12.25. 13. सव्वा.
बबलू शेठ 1400 रुपये. या आणि शेठ 1425 रुपये,
14.25.
1500.
1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये बारू शेठ.
25. 1600.
बोला.
चला माल आहे बरं का आता.
1000.
चला 1000 रुपये आणि शेठ बोला.
36 गोण्या, 36. अरे भैया, 1200.
1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, साडे बाराशे रुपये बरू शेठ, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये,
सव्वा.
साडे.
1450 रुपये, 1500 रुपये आणि शेठ 1500 रुपये आणि शेठ 1500 रुपये.
आणि शेताच्या 1500 म्हणून.
आई 1500 रुपये. एक छत्तीस वकल एक वन साइड वकल एकदम. तुमच्यात पवाराचे. 1550 रुपये, 1550 रुपये.
मान डबल टी.
बोला. चला 1000, 1100, 1200 रुपये, 1225 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये आणि शेठ.
50. मान 1600.
बोला.
500.
चला 500, 500, 550, 600 रुपये, 625 रुपये, 700 रुपये, 700 रुपये आणि शेठ.
6.25. मान 700. आर्यम कर. 700.
बोला. 700, 800, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये आणि शेठ.
25. 11.25. 12.25. 13.25. साडे. मान 1400. 5. डबल टिका.
बोला.
हा ना. 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये आणि शेट 1450 रुपये, 1450 रुपये आणि शेट 700 रुपये, 725, 800 रुपये, 825 रुपये, 1000 रुपये, 1005 रुपये, 1010 रुपये, 1025 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये आणि शेट.
12.25, 13.25, 7.25, 825, 5, 25,
चला 700 800 1000 रुपये.
1200, 13.25, 1.25, 5, 25, 50, 1600,
चला 1200 1300 रुपये, 1325, 1400 रुपये, 1425, 1500 रुपये, 1505 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1610 रुपये, 1615 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये. बोला.
100.
चला 100 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये एच मार्क आणि शेट.
250, एक करा, 500, 700.
चला 500 600 रुपये, 700 रुपये, 700 750 रुपये, 800 रुपये. आर्यम करा. बोला. चला 1000 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये बरू शेट.